देवांनी किंवा ईश्वरानं काय करावं हे आपण नाही सांगू शकत, कारण आपल्यासारखे हे भक्त जे असतात, आपल्यासारख्या भक्तांमध्ये तेवढी भक्ती जागृत झालेली नसते. आणि जर खरंच आपल्यामध्ये तेवढी भक्ती जागृत झालेली असेल तर देव देखील आपलं ऐकतो आणि आपण काय देवानं करायला पाहिजे हे देखील आपल्याला सांगण्याचा अधिकार असतो. देवानं परमेश्वरानं काय करावं, आपल्याकडून काय घडत असतं आणि मग परमेश्वरानं त्यावर काय केलं पाहिजे हे सांगण्याचा अधिकार संतांना आहे. कारण संतांचं जीवनच हे पूर्णपणे त्यागमय असतं. त्या देवाला, ईश्वराला समर्पित केलेलं त्यांनी त्यांचं जीवन असतं. समाजाला बिघडलेल्या अवस्थेला योग्य दिशा देऊन योग्य त्यांची दिशा ठरवून देणे आणि त्यांचं जीवन, सामान्य लोकांचं जीवन सुसह्य करणे हे संतांचं कार्य असतं. असे हे जे संत असतात, हे संत परमेश्वराला देखील काय करावं हे सांगू शकतात, किंबहुना तसा तो अधिकार बाळगून असतात. असाच एका अभंगामध्ये आपले संत तुकाराम महाराज हे परमेश्वराला, पांडुरंगाला, विठोबारायाला, रुक्मिणीच्या पतीला काय सांगत आहेत, तर ते त्यांच्या अभंगामध्ये म्हणत असतात, आता नको चुको आपुल्या उचिता, कृपाळुवा कांता रखुमाईच्या, आचरावे दोष हे आम्हा उचित, तारावे पतित तुमचे ते, आम्ही तो आपुले केलेसे जतन, घडो तुम्हाकून घडेल ते, तुका म्हणे विठो चतुरायाच्या राया, आहे ते कासया मोड मोड दिसी. याचा अर्थ काय की ते म्हणतात, आता नको चुको आपुल्या उचिता, कृपाळुवा कांता रखुमाईच्या. तू रुक्मिणीचा कांता आहेस, रखुमाईचा कांता आहेस, हे विठोबा, तू आता आपले कर्तव्य करण्यास चुकू नकोस. तू का तुझे कर्तव्य करण्यास चुकत आहेस? देवाला देखील कर्तव्य काय करावं त्यानं ह्याची जाणीव करून देण्याची शक्ती किंवा तेवढं साहस हे संतांमध्येच होतं आणि देव देखील त्याच्या भक्ताची म्हणजे संतांचं ऐकतच होता. म्हणून तो म्हण म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की तू आता नको चुकूस आपल्या उचिता. तू काय कर, तुझं कर्तव्य आहे ना, हे कर्तव्य तू चुकू नकोस पांडुरंगा. तू रखुमाईचा कांता आहेस, रुक्मिणीचा कांता आहेस, मी तुला सांगतो तू कृपाळू आहेस, दयावंत आहेस आणि म्हणून तू तुझं कर्तव्य नको चुकूस. कृपा करत राहा हे तुझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यात कसर तू सोडू नकोस. तू तुझं कर्तव्य, तुझं कार्य चुकू नकोस. आचरावे दोष हे आम्हा उचित, तारावे पतित तुमचे ते. आमच्याकडून दोष होत असतात, आम्ही सामान्य माणसं आहोत तरी आमच्याकडून दोष होत असतात आणि कदाचित त्या दोषामध्ये आमचं आचरण देखील घडत असेल, हे आमच्या ठिकाणी राहील हे अशा प्रकारचं आचरण वगैरे घडणं. परंतु तू तर पतित पावन आहेस, तू तर पतितांचं तारण करणारा आहेस. तुझं काम आहे की तू पतितांना तारावं, त्यांचा तारणहार आहेस, तू त्यांचं संरक्षण करणारा आहेस. तू तुझं हे कर्तव्य चुकू नकोस. आम्ही जरी चुकलो बिघडलो तरी आम्हाला सांभाळून घे. म्हणजे एक प्रकारे मायेच्या अधिकारातून एक अधिकारवाणी गाजवणं हे काय असतं ह्या उदाहरणातून दिसून येतं की ईश्वराला देखील ते सांगत आहेत की आम्ही चुकतो आहोत, आम्ही सामान्य माणसं आहोत, आम्हाला समजत नाही कोणत्या प्रसंगी काय वागावं, त्यामुळं कळत न कळत आमच्याकडून चुका होत असतील, परंतु तू तर मात्र पतितांचा पावन आहेस, तारणहार आहेस. मग तू ह्या पतितांना तारणं हे तुझं कर्तव्य आहे, त्या कर्तव्यापासून तू चुकू नकोस.
आम्ही तो आपुले केलेसे जतन, घडो तुम्हा कुण घडेल ते. पुढे ते असं म्हणतात की आमच्याकडून काय करायचं आहे, काय घडल काय नाही माहीत नाही, आम्ही आमचं कार्य केलेलं आहे, त्या कार्याचं फळ काय मिळेल हे आम्हाला माहीत नाही, किंवा हे कार्य कसं केलेलं आहे, चांगलं आहे वाईट आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्ही हे कार्य केलं आहे, आता प्रतीक्षा काय आहे तर तुझ्याकडून काय घडल हेच आम्ही पाहत आहोत. तू तुझं चांगलं जर कार्य आमच्यासोबत घडू दिलंस तर मात्र आमच्या सामान्य जनांचा उद्धार होईल. यापुढे जाऊन अजून संत तुकाराम महाराज पांडुरंगाला उद्देशून म्हणतात, तुका म्हणे विठो चतुराच्या राया, आहे ते कासया मोडी देसी. म्हणजे काय की तू चतुराचा देखील राजा आहेस विठोबा, तू चतुरांचा राजा आहेस, चतुरांचा राया आहेस. म्हणून मी तुला काय म्हणतो की जे काही हे कार्य आहे तू तुझं कर्तव्याला सोडू नकोस, तू तुझं कर्तव्य हे पूर्णपणे पाड, जेणेकरून काय होईल की आम्हासारख्यांचा जे आम्ही सामान्य माणसं आहोत ह्यांचा उद्धार होईल आणि आम्हाला जीवन कसं जगावं, कसंच आयुष्यात चांगलं सुखी समाधानी राहावं याचं ज्ञान होईल. अशा प्रकारे देवानं कोणतं कर्तव्य केलं पाहिजे किंवा देव कुठं कर्तव्यात कसूर त्याच्या राहता कामा नये आणि कशा प्रकारचं कार्य देवानं केलं पाहिजे. आपल्याकडून भलेही एखादं कार्य चुकलेलं असेल तरी देखील देवानं त्याच्याकडचं कार्य योग्यरीतीने करावं असं अधिकार किंवा अशा प्रकारची माया, अशा प्रकारची विनवणी विनंती हे संत तुकाराम महाराज पांडुरंगाला परमेश्वराला करत आहेत. एवढं हे शक्ती साधर, एवढं हे सामर्थ्य हे संतांमध्येच असतं. आपल्यामध्ये जर असं सामर्थ्य आणायचं असेल तर अगोदर आपल्याला आपल्यामध्ये अध्यात्माची भक्ती ही जागृत करावी लागेल, आपल्याला परमेश्वराचं नामस्मरण करावं लागेल. आयुष्यामध्ये आपल्याला चांगलं राहण्यासाठी शुद्ध, निर्मळ, स्वच्छ, सुंदर असं आपल्याला जीवन जगावं लागेल, जेणेकरून आपल्या आचरणामधून कोणाला इतरांना त्रास होऊ नये आणि आपण सर्वांचं कर्तव्य जे आपलं सर्व समाजाचं आपण जे कर्तव्य करणं लागतो ते आपण कर्तव्य करत राहावं, तरच आपल्याला ईश्वर हा प्रसन्न होऊ शकतो. जय जय राम.